कळवण तालुक्यातील अभोणा येथील नांदुरी रोड या ठिकाणी किराणा व्यापारी व समाजसेवक किशोर शहा यांच्या मालकीतील सहा पत्र्याच्या गाळ्यांना रात्री बाराच्या सुमारास भीषण आग लागली. सदर गाळ्यातील व्यावसायिक यांचे अग्नितांडवात लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याचा प्रथमदर्शनी अंदाज आहे. या आगीत व्यावसायिक अनुक्रमे दूध डेअरीचे संचालक प्रवीण सिंग सिसोदिया यांचे संगणक व डेअरीशी संबंधित अंदाजे सहा लाख रुपयाचे साहित्य आगीत जळून भस्मसात झाले. यासोबत लागून असलेल्या गाळ्यातील रेडियम व आठ व्यावसायिक प्रदीप साबळे यांचे मशीन व रेडियम साहित्य अंदाजे आठ ते नऊ लाख रुपयाचे नुकसान झाले. मोटरसायकल रिपेअरिंग स्पेअर पार्ट दुकानाचे संचालक सुनील गायकवाड यांचे दुकान, घरगुती आवश्यक कागदपत्रे तसेच दुकानातील इतर साहित्य यासह अंदाजे नऊ लाख रुपयांचे नुकसान झाले. इलेक्ट्रिक ऑटो पार्ट दुकानाचे संचालक राहुल साबळे यांचे अंदाजे एक लाख रुपयाचे नुकसान झाले असून शेजारी सप्तशृंगी स्लायडिंग ग्लासचे संचालक गणेश पाटील यांचे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले. कुशन वर्कचे संचालक हेमंत आयरे यांचे फोम शीट व इतर फर्निचर असे नुकसान दोन लाख रुपयांचे झाले आहे. आग लागण्याचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले नाही. सदर अग्नितांडवाबाबत वृत्त समजताच अभोण्यातील तरुणांनी घटनास्थळी धाव घेत कळवण नगरपंचायतीचे अग्निशामक बंब तात्काळ घटनास्थळी दाखल होईपर्यंत शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण आगीने रौद्र रूप धारण केले होते. शेवटी अग्निशामक दलाला पाचारण केल्यानंतर आग आटोक्यात येऊन काही दुकानांचे साहित्य वाचवण्यात यश आले आहे.
ते एक नंबरचं वाचतंय.
दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, अभोणा, कळवण.